नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:14 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे हरतालिका. हरतालिकेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर उद्या बसणार आहे गणपती बाप्पा. तर उद्या गणेशोत्सव सुरू होणार आहे. तर गणपती घेऊन यायचा आहे आज संध्याकाळी. बघन जर स्वस्तात भेटला तर घेईन, नाही तर तसं आणायचाच आहे, आज नाही तर उद्या. तर काल बघायचे होते पण काल थोडा टाईम झाला होता, आज बघन. लय मार्केटमध्ये लय गर्दी आहे सध्या, गणपती लय आलेले आहे विकायला, खूप छान छान आले आहे आणि खूप महाग आहे.
पाहून जातात. यांचे कमवायचे दिवस आहे गणपती बाबा.
आणि इकडे बनतोय स्वयंपाक सकाळचा. आणि इकडे अन्वी खेळते. हाय अन्वी. हाय. तर आलू बुखार आणले 50 10 रुपयाला, 10 रुपयाला पडलाय मला इन्स्टामार्टवर.
झालं पेट्रोल किती जात त्याच्यात?
लय लांब गेलो होतं का घ्यायला मी, इथं तर गेलो होतो घ्यायला.
मग कुठं
आणि लेमन भेटले मला 10 रुपयात, 6 लेमन भेटले. आणि इकडे बनाना वगैरे भेटलाय, एक ॲपल भेटलाय,
एकच भेटलं, दोन एक.
दोन भेटले, दोन ॲपल 50 रुपये, 47 रुपयाचे दोन ॲपल. आणि बनाना कितीचे? 10-15 रुपयाचे बनाना. तसे 60 रुपये डझन आहे ना.
हा, ते बरोबर द्यायचे, त्यांचा हिशोब राहतो.
हां. तर इथे बनते डांगराची भाजी.
शिजली.
शिजली का? तर आज बनली डांगराची भाजी.
उपवास आहे आज, त्याच्यामुळे 4-5 चपात्या केल्या.
उपवास आहे. तर पूजाचं सामान आणलंय.
खाऊन घ्यायचं.
तर इथे आणले फळं.
खाऊन आंघोळ करायची.
तर हे फळं आणले. ते हळकुंड ते कुठे ठेवले याच्यातलं?
इकडे हे वाटीचं सामान म्हणते याला.
सगळं वेगवेगळं ठेव. याला वटीच सामान म्हणते काय?
हा,
फक्त वटीचं सामान परवडलं, बाकी सगळं माग दिलं.
हे 30 ला का 20 ला?
20ला
हे पानं.
हे पानं 20ला म्हणत होती, घेतले 15ला.
हा, 10ला म्हणायचे ना, काही गेले सडून सगळे. ते बेलाचे पान नाही त्याच्यात.
हा, बेलाचे पानं वेगळे ठेवले तिने विकायला.
ते तिला म्हणा 2-3 बेलाचे पाणी याच्यात टाक म्हणा.
ते म्हणणार होतं पण म्हणला मला वाटलं असं नाही याच्यामध्ये, म्हणून म्हटलं ना.
आता वेगळे घ्यायचे का? काय वेगळे घ्यायचे का म्हणा? आता एवढे नाही राहते याच्यात, नाही राहते, घ्यावं लागत वेगळे.
हा ना, हा ना,
ते बांधता येत नाही ना, ते तुकडे असे म्हणजे तोडले 3 पाणी एकत्र राहते ते, लांब सगळा नाही राहत त्याचा.
हां. त्याच्याकडून घ्यायला पाहिजे होतं
तुम्हाला नाही कळालं, मागून घ्यावं लागेल.
मागून. म्हणजे तिने 10 रुपये मागितले असते त्या पानाचे.
नाही, तिला म्हणा याच्यातच दे ना म्हणा 2-3. काय लय लागत आहे का? 5 पानं असले तरी, 2 टगळे असले तरी एवढे लागत आहे का?
परत ते नाही का गायपतासारखे असे लांब पानं होते, परत फुलं होते वेगवेगळे.
ते चाफ्याचे असतील
चाफ्याचेच कोणते तोडे होते ते, वेगवेगळेच फुलं होते.
फुलं.
नाही 50 5
बरंच बरंचसं ठेवलं होतं मटेरियल तिने थोडं थोडं टोकरीमध्ये, आणि प्रत्येकाचे रेट वेगवेगळे. म्हणलं एवढे पैसे द्यायला तर मग आता
एवढं काही हेच लागत नाही, ते बेलाचं पान घ्यावं लागत. फळं होते, फळं काय ते हे आलू बुखार एक होता, त्याच्यात एक चिक्कू होता, केळ एक नेला असता, दोन तीन असले तरी पाच फळं.
हां
आता दर पहिले असले का मग पाच दोन तीन फळं.
जाऊन दे आता, हे फळं लागणारच आपल्या गणपतीला,
गणपतीला यायची उपयोग
फेकून नाही द्यायचं. हे ते पण येईन, वटीचं सामान पण उपयोगी येईन गणपतीला.
हा देव तिकडे इथं का थोडी पूजा करणार आहे, इथं पूजा केल्या मग होत आहे.
तिकडे पूजा केल्यावर मग तू ते फळं तिकडेच ठेवून देशील.
फळं नाही याच्यातले बाकीचे.
इथंच करायची पूजा, कुठे चालला पूजा करायला?
मंदिरात वाळू लागते, घरातच पूजा करते पण वाळू नाही ना आपल्याकडे. मी दरवर्षी मावशीने दिली होती मला दोनदा वाळू, आता देते का नाही काय माहिती, त्यांनी आणले का नाही.
हां
गेल्या वर्षी दिली होती, त्याच्या आदल्या वर्षी दिली होती वाळू.
हां पिंड घ्यावं लागेल ना.
पिंड वाळूची पिंड करते नाही तर मातीची, पण मग आता इथं शुद्ध माती नाही राहत वावरांमध्ये, ते वाळू लागते वाळूची पिंड. कोणी कोणी तांदळाची पण करते. मग इथल्या बाया जाते सगळ्या, इथं आहे जवळ मंदिर, मग जाते मंदिरातच.
हा का, मग तू काय करणार आहे?
मग पाहावं लागेल ना आता देवांची मम्मी काय करते, नाही तर मग मावशी वाळू भेटली मंदिरात.
ते जाईन मंदिरातच.
मी गेल्या वर्षी मावशीने दिली होती मला वाळू, त्याच्या आधी दिली होती वाळू, तेव्हा मी इथेच केली होती पाटावर, घरातच पाटव माती यायची, तिथे लय गर्दी होती मंदिरात, थोडीशी पूजा होती.
हा का, इथंच करायची घरच्या घरी.
पाहावं लागेल ना मावशीला वाळू असली तर मग ते थोडी तिला काही वाटत नाही वाळू असली तर पिंड छोटी छोटी पिंड करून हे सामान तर आहे सगळं. मंदिरात लय गर्दी करते बाया.
काय नाही, एवढी मोठभर वाळू आणायची आणि मातीत लावायची ती वाळू मातीच्या पिंडीला.
गेल्या वर्षी दिली होती मावशीने एवढी मोठी वाळू दिली होती.
म्हणजे मातीची पिंड आहे ना, तिला सजून टाकायची, आज चिखलाची बनवायची आणि त्याच्यात
सजवायची का तशीच तशीच करते माती, चांगली स्वच्छ माती घ्यायची,
आणि त्याला वाळू चिटकून द्यायचे सगळे.
इतकं नाही तशीच बनवायची आणि ठेवायची ताटामध्ये, मोठ्या ताटात नाही तर पाटावर.
हां Hi Anvi, how are you? Shivam काय करतोय? शिवम झोपलाय का तिकडे? तर शिवम इकडे आराम करतोय. लेमन. तर आज जायचंय कामावरती 11 वाजता. तर आज थोडं लवकर जायचं आहे, मोबाईल पण चार्जिंग व्हायचं आहे. तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.